Rajan Salvi भाजपत प्रवेश करणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे, कारण राजन साळवींच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त जवळपास ठरलाय. 12 जानेवारीला ते भाजपत प्रवेश करू शकतात. Zee 24तासला खात्रीलायक सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे. कोकणात उद्धव ठाकरेंना यामुळे मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण माजी आमदार Rajan Salvi पक्षाला रामराम ठोकण्याची शक्यता आहे आणि त्याची तारीख देखील आता जवळपास निश्चित आहे अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळतेय. 12 जानेवारीला ते भाजपत प्रवेश करू शकतात अशी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. पाहुयात या सगळ्या संदर्भातला महत्त्वाचा रिपोर्ट.
पराभवानंतर कोकणात ठाकरेंच्या शिवसेनेला गळती. राजापूरचे Rajan Salvi ठाकरेंना जय maharashtra करणार. Rajan Salvi भाजप किंवा शिवसेनेत जाण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कोकणात दारुण पराभव झालाय. एकेकाळी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला ढासळल्यानंतर आता ठाकरेंचे अनेक शिलेदार शिवसेना सोडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राजापूरचे माजी आमदार Rajan Salvi उद्धव ठाकरेंना जय maharashtra करण्याची शक्यता आहे. Rajan Salvi यांचा विधानसभा निवडणुकीत Kiran Samant यांनी पराभव केला होता. पक्षात आता राम उरला नाही अशी भावना राजन साळवींची असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच Rajan Salvi ठाकरेंची साथ सोडण्याची शक्यता आहे. राजन साळवींनी पक्ष सोडण्यामागे काही कारणं सांगण्यात येत आहेत. राजन साळवींच्या मागे एसीबीचा ससेमिरा सुरू आहे. कोकणात उद्धव ठाकरेंची शिवसेना विखुरली गेली आहे. पराभवानंतर शिवसैनिकांचा इतर पक्षात जाण्यासाठी साळवींवर दबाव आहे. निवडणुकीत विनायक राऊतांनी विरोधात काम केल्यानं पराभव झाल्याची भावना निर्माण झाली आहे. राजन साळवींसारखा निष्ठावान शिवसैनिक सोडून जाणं हा उद्धव ठाकरेंसाठी धक्का असणार आहे. राजन साळवींकडे भाजप किंवा शिवसेनेत जाण्याचे पर्याय आहेत. शिवसेनेनं तर आतापासूनच राजन साळवींसाठी पायघड्या टाकल्या आहेत.
मी असं म्हणतोय की maharashtraमध्ये शिवसेनेची अजून ताकद वाढवण्यासाठी जे जे लोक येतील त्यांचं स्वागत करणं, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली maharashtraमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिवसेनेचं संघटन वाढवणं हे सगळंच काम आम्ही सगळेजण अतिशय ताकदीनं आणि शक्तीनं करतोय. त्यामध्ये जे जे कोण येतील त्या सगळ्यांचं निश्चितपणे स्वागत.
उद्धव ठाकरेंकडे सध्या कोणतीही सत्ता नाहीये. अशा वेळी पक्ष सोडून जाणाऱ्या नेत्यांना रोखण्यासाठी ठाकरेंना नवी रणनीती आखावी लागणार आहे. अन्यथा संपूर्ण konkan ठाकरे मुक्त होण्याचा धोका आहे. प्रताप नाईकसह प्रणव कोळेकर, Zee 24 taas, Ratnagiri.